हो हो, सगळं मिळणार.
मिळणार.
मयतीचं सामान हे सगळं मिळणार.
मैतीचं सामान मिळणार.
हो, मिळणार की ते.
अहो असं का म्हणता मैतीचं सामान मिळणार?
आता काय आहे तर काय मिळणार आहे तवर येतंय का ती?
हं.
चांगला असला पाहिजे की गोरगरिबांना सन्मान करावा.
बर, मला सांगा आता हे jaykumar gore आहेत, ह्यांनी केलेली दहा कामं सांगा जरा मला. कोण होते?
आमदार आमदार होता तो धोंडराव वाघमारे.
कोण, काय नाव? बर, आता
आता पाणी कमी आहे आम्हाला.
आंधळीत पाणी कमी आहे?
कमी आहे इकडे, ह्या साईडला पाणी कमी आहे.
हा, म्हणजे असं थोडंसं टाकेवाडीकडे जाताना पाणी कमी आहे.
हा हा पाणी कमी आहे.
बर
उन्हाळ्यात तर प्यायलाच नसतो,
बर, अच्छा,
कारण तिकडं पाऊस काळ झाला तर पाणी, नाही झाला तर नाही पाणी.
बर.
करायचं आहे त्याला.
हं.
इकडं लाडक्या बहिणीला पैसे दिले नाही, इकडं जी एस टी वाढवली पाच टक्क्यानं, साईडला आली.
त्या धरणाचा काही संबंध नाही.
काय संबंध नाही आम्हाला.
अहो आमदार जवळ आहे तुमच्या,
अहो असून काय करायचं, इकडे ह्या साईडला नाही ना काय.
अहो तुमच्या घरा शेजारीच आहे. हा चल, हम्म, हा बोला.
पैसा कशात आलं तर या मुंबईत आलं तर का दिल्लीत आलं तर हाय तर का ह्या आंधळीत पैसे?
आपण तुम्ही तर लाडकी बहीण आहे. थांबा, थांबा, हलू नका. हा, तुम्ही लाडकी बहीण आहे शासनाची.
आपण एक रुपया बी आला नाही की सगळे बँके चेक केले, आधार कार्ड चेक केलं, लिंक केलं, ही म्हणताय लिंक कर, ती म्हणताय लिंक कर, केलं.
हा, बर बर बर.
रुपया कुठल्या बँकेत नाही.
मग तुम्हाला मदत करायला कोणी आलं नाही वे?
कशाला जेवढं तेवढं म्हणताय नुसते बँके चेक करा, मग बँके चेक केलं नाही आलं.
बर, मग ते अं, कार्यकर्ते मताला येत असतील की?
अहो त्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही गेलोच नाही, नाही तर आलं गपच बसलो. कशाला त्यांच्यापर्यंत विचारा.
बर बर, म्हणजे कशामुळे आलं नसतील तुम्हाला काय वाटतंय?
काय माहिती आहे, मी चौकशीच केली नाही. माझं बी नाही आलं ना, आमच्या सुनाचं बी आलं नाही, दोघीचं बी आलं नाही.
दोघींचं बी आलं नाहीत. तुमचं गाव कुठलं आणि अं, तुमचं नाव काय?
ही आंधळी
नाही नाही, म- म्हणजे ते त्या अधिकाऱ्यांना कळेल ना.
पारुबाई शहाजी नामदास, निशा अक्षय नामदास.
बर, तर मग अं, तुम्हाला आलेच नाहीत पैसे?
नाही आलं.
तुम्ही फॉर्म भरले का?
भरलं ते दोन तीन वेळा भरलं तरी सुद्धा आलं नाही.
बर बर
तर ते नुसतंच म्हणतात आहे की झालंय तुमचं सक्सेस झालंय, झालंय तुमचं सक्सेस झालंय.
बर बर.
कशात सक्सेस आहे मग कोणास ठाऊक.
पण ते आमदारांनी ते एक जणाला नेमलं ना लाडक्या बहिणीच्यासाठी, आप्पा पुकळे, त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे.
केलता फोन ऑफिसला का काय, ती नंबर आले का ना मोबाईलवर, त्यांनी उचललाच नाही, नुसती रिंग वाजती, उचललाच नाही.
हो. बर, मग मग ते आप्पा पुकळेंना फोन केला का?
केलता की तो कोण आप्पा आहे का काय माहित नाही मला, पण त्याच्यावर फोन केलता त्यांनी उचलला नाही.
बरं, आणि आमदारांना केला का?
नाही आमदारांना नाही केला, नाही केला,
का नाही केला? मग ते आले नाहीत होय विचारायला बाबा कुणी? त्यांना तर काय इथं सहज जाता जाता येतील की बाबा कुणाला पैसे मिळाले, कुणाला नाही मिळाले, कुणाचं दुःख वगैरे.
<laughs> नाही मिळालं.
हा?
आपण गेलो बी नाही त्यांच्यापर्यंत आणि काहीच नाही, उगाच कशाला.
ते बी नाहीत आले.
हो
मतदानाला येतात का?
अजून तर काय आलं नाही तर पण येतेच की.
बर, नाही नाही, आताच्या मतदानाला नाही, मागच्या वेळेस.
<laughs> आलत
आता बाबा आउट कॅमेरा आहे तिकडे. आउट, थांबा. हम्म. इकडे या, थांबा. हा.
झालं का आता बस की.
नाही नाही, थोडंसं थांबा की. तर मग मला सांगा, अं, आता इलेक्शन जवळ आलंय, तर मग काय होणार आहे?
पैसा देऊ द्या नाहीतर नाही देऊ द्या, मत ही देणारच.
हा. बर, देणार.
हो
कुणाला द्यायचं ते तुम्ही ठरवणार.
हो
हा, बर. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कसे लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे? हा?
चांगला असला पाहिजे की गोरगरिबांना सन्मान करावा.
बर, मला सांगा आता हे jaykumar gore आहेत, ह्यांनी केलेली दहा कामं सांगा जरा मला. जास्त नाही, फक्त दहा सांगा. दहा पंधरा वर्षातली दहा कामं.
बाई आता ती नाही की हो मला सांगता येणार तेवढी.
काहीतरी असेल की काम केलेलं.
काय सांगते ती तिला काय कळतंय तिला सांगायचं?
आता काय येणार आहे त्यातलं मला?
असं होय, तुम्ही सांगा या.
त्यास
मला सुद्धा काय कळत नाही.
नाही होय.
तसलं काय सांगणार आहे मी आता?
बर बर बर
आमच्यातले इथल्या बाईतले काय विचारताय तुम्ही?
हा, आता एक काम केलं त्यांनी चांगलं की पाणी आणून ठेवलं माणसासनी, एवढं मात्र सगळं प्यायला बी आणलं, शेतीला बी आणलं, खर्चायला बी आणलं, सगळ्यालाच आणलं.
शे बर जाऊ द्या. हो. कुठलं म्हणजे शेतीचं का प्यायचं? बर, ते धर धरण आहे ते बघा, धोंडराम वाघमारे नावाचा आपला मागासवर्गीय आमदार होता ते, तुम्हाला नाही त्यांनी बांधलं होतं.
ती काय माहित नाही आपल्याला, पण ती माहितीच नाही एवढंच फक्त. ती सगळ्या बाया गेल्या म्हणून आम्ही बी नदीला गेलो,
त्यांचं नावच कोणी घेत नाही का? नाही, पण ते धोंडराम वाघमारेचं कोणी नावच घेत नाही.
काय म्हणतात म्हणा, माझं लगीन नव्हतं झालं त्याच्या आधी तलावा झालाय.
आपल्याला माहित नाही, पण माहितीच नाही ना मला,
होच की.
ती
माहितीच नाही संपला विषय,
बोला बोला, हा बोला बोला.
लक्ष दे तिकडं माझ्यावर.
माहितीच नाही आपल्याला.
तिचं लगीन व्हायच्या आधी आमच्या काळात झालाय तलावा.
हो, अहो तुम्ही कामावर गेला असेल, राबला, बापरे.
हा, आम्ही दीड वर्ष काम केलंय त्या पो- हो, त्या पोरानं काम केलंय, मी केलंय या.
बर,
हो, दीड वर्ष काम केलंय पिचिंग वर.
होय का? बर, मग त्यावेळी कोण तिथं म्हणजे ते धोंडराम वाघमारेने लय कष्ट घेतलं होतं म्हणतात,
आम्हाला त्याचं नाव बी नव्हतं ना, आम्ही त्याला बघितला बी नाही.
नाही नाही होता धोंडराव आमदार होता, आमदार आमदार होता तो धोंडराम वाघमारे.
होय का? हा, कोण होते, कोण, काय नाव? बर, त्यांनी काय काय केलं म्हणजे ते धरण बांधण्यासाठी? म्हणजे तुम्हाला आठवत असेल, जुनं आहे पण ते कसं?
जुना आहे, जुना आहे.
बर, म्हणजे ते धरण त्यांच्यामुळे झालं.
हो,
मग ते धरण बांधल्यानंतर कसा फायदा झाला या फाय गावाला
फायदा झाला फक्त तलावातल्या माणसाचा, बाकीच्यांचा काय फायदा, आजूबाजूच्या माणसाचा फायदा नाही.
आजूबाजूच्या, म्हणजे तुम्ही वरच्या बाजूला असल्यामुळे?
हो, वरच्या इकडं आहे आम्ही.
बर, मग आता आता ह्या परिसरात पाणी आहे का? म्हणजे तुम्ही म्हणताय तलावाचा तर काय फायदा नाही, आता
पण नाही फायदा, आता पाणी कमी आहे आम्हाला, कमी आहे इकडे ह्या साईडला पाणी कमी आहे.
आंधळीत पाणी कमी आहे? हा, म्हणजे असं थोडंसं टाकेवाडीकडे जाताना पाणी कमी आहे.
हा हा पाणी कमी आहे.
बर, मग शेती कशी करता तुम्ही?
हे काय आलं एखादं पाणी मिळलं मिळलं, नाही मिळलं तर राहिलं.
बर, आणि उन्हाळ्यात काय परिस्थिती असते?
उन्हाळ्यात तर प्यालाच नसतं,
बर, अच्छा,
कारण तिकडं पाऊस काळ झाला तर पाणी, नाही झाला तर नाही पाणी.
बर. अहो मला वाटलं की आमदारांमुळे इथं लय पाणी असेल.
अहो इथं तलावाच्या भोवतानी पाणी आहे, बाकीच्या बाकीच्या माणसांना नाही पाणी.
हो तेच की, ते तलाव तर धोंडराम वाघमारेंचा आहे.
हो, तलावामुळं पाणी आहे की शेतीला नाही, इकडं नाही.
बर, पण इकडं नाही, शेतीला नाही. मग उन्हाळ्याचं काय हाल होता तो?
उन्हाळ्यात पाण्याचा हालच आहे, म्हणजे गावात नाही, रानातल्या शेतात हालच आहे.
बर, शेतात की. हा, बर बर. मग आमदारांचं घर इथून किती किलोमीटर आहे?
इथून असेल दोन अडीच किलोमीटर.
दोन. अच्छा, तर मग तुम्ही म्हणताय पाणी नाही इथं, तर मग उन्हाळ्यात काय शेती पडून?
नाही पेरतो की आम्ही, पण एक दोन पाण्यावर आपले कसे तरी आणायचे.
अच्छा, किती एकर शेती आहे तुमची?
आमचे तिघा भावा साडेसात एकर आहे.
बर, मग त्यातले उन्हाळ्यात किती पिकवता मग?
काय पिकायचं, पेरायचं, आलं आलं बाटोक आलं, नाही आलं नाही आलं, कमरं मांडेलं इथं.
हम्म. बर बर, अच्छा. तर मग शेतीला दर कसा आहे हो?
शेतीला दर नाही काय, आणि काय असून करायचं आहे त्याला.
काय?
इकडं लाडक्या बहिणीला पैसे दिले नाही, इकडं जी एस टी वाढवली पाच टक्क्यानं.
अरे.
हम्म.
अच्छा, मग लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
एकशे वीस एकशे वीस रुपयाला एक किलो गोड तेल होतं, आज एकशे चाळीस रुपये झालं.
हो, अच्छा, वाढवून टाकलं.
हो, वाढलं सगळं, प्रत्येक वस्तू वाढलेली आहे.
बर बर, मला सांगा, ही योजना जी आहे लाडकी बहीण, ह्याच्यामुळं महिलांचे सगळे प्रश्न सुटणार आहेत का? ते त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं मिळणार आहे का?
आता जोपर्यंत मिळतंय तोपर्यंत त्यांची मजाच आहे की नाही होय तर.
<laughs> बर, हा,
आज ज्या दिवशी बंद होतील त्या दिवशी बंदच होणार.
बर. म्हणजे असं का तुम्ही म्हणताय बंद होणार? तुम्हाला वाटतंय बंद होईल ती योजना?
तसं काय सांगू शकत नाही. पुढचं काय सांगणार आहे होय मग, पुढचं नाही सांगता येणार.
हो, बरोबर बरोबर. तर पाण्या पाण्याविषयी मला अजून सांगा, मग शेतीला जर पाणी नाही तर मग तुम्ही कसं उत्पन्न काढता, कसं करता?
अहो आमच्याकडे त्या त्या धरणाचा आम्हाला काहीही संबंध नाही.
एकतर दर बी नाही म्हणताय. बर,
आमची शेती इकडे टाकवाडी साईडला आली, काय संबंध नाही आम्हाला.
त्या धरणाचा काही संबंध नाही. अहो आमदार जवळ आहे तुमच्या,
अहो असून काय करायचं, इकडे ह्या साईडला नाही ना काय, पण आमच्या तिकडे नाहीच पाणी, तर पाणी नाही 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 पाणी फक्त कुठं आहे, तलावाच्या भोवतानी पाणी फक्त.
अहो तुमच्या घरा शेजारीच आहे. जाऊ दे, नाही पाणी नाही ना, उलट नाही विचारत. मला असं वाटलं की इथं पाणी लय असेल. बर बर
आमच्या त्या साईडला टाकवाडी साईडला पाणी नाही.
बर, फायदा नाही.
आमच्या विहिरीला त्याचा काहीच फायदा नाही.
बर, मग ते जलसंधारणाच्या कामाचं वगैरे?
नाही
बर, आणि शेतीला दर बी नाही.
कशाच दर येणार.
बर, काय आता कुठली पीक आहे तुमच्या शेतात?
आताही काय बाजरी काढून आलोय आताच.
बर, काय दर आहे बाजारीला?
बाजरीला असेल दोन अडीच हजार रुपये क्विंटल, म्हणजे अर्ध्या एकराला जातात सहा हजार रुपये काढणे खुडणे.
बर, तुमचं वय किती आहे?
माझं पासष्टच्या पुढं आहे.
मग ते वयोश्री योजना तुम्हाला मिळाली असेल ना तीन हजार रुपयाची?
नाही अजून केली आम्ही, पण नाही मिळाली.
फॉर्म भरला का?
भरला आहे.
ते काठी चष्मा वगैरे मिळणार?
हो हो सगळं मिळणार, मयतीचं सामान हे सगळं मिळणार.
मैतीचं सामान मिळणार?
हो मिळणार की ते.
अहो असं का म्हणताय मैतीचं सामान मिळणार?
आता काय आहे तर काय मिळणार आहे, तवर येतंय का ती?
अच्छा,
आलं तर ठीक, नाही आलं तर काय सांगायचं.
बर, ते निवडणुका होईपर्यंत येईल का?
काय आलं आलं, नाही आलं नाही आलं.
बर, हा हा,
भरले सगळ्यांनी भरले, पासष्ट वर्षाच्या पुढच्या माणसांनी भरले सगळं.
बर, अच्छा, ठीक आहे. तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या.
हम्म.
तुम्ही बोलला की तुम्ही आंधळी गावात राहता, पाणी नाही शेतीला, वयोश्री योजनेचा फॉर्म भरलाय, परंतु आता गमतीनं ते बोलले मैतीचं सामान मिळेल म्हणून. धन्यवाद.